संगमनेर तालुक्याचं राजकारण हे शांत व संयमी समजलं जात होतं, परंतु गेल्या 6 महिन्यांपासून ते जरा जास्तच अशांत झाले. 40 वर्षांची सत्ता गेल्यानंतरचा पराभव थोरातांच्या कार्यकर्त्यांना पचवता आला नाही, असा आरोप झाला. दुसरीकडे दोन धर्माच्या ध्रुवीकरणाचा प्रयोग या अशांततेमागे आहे, असाही आरोप झाला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी म्हणजे गेल्या महिन्याभरात तर या तालुक्यात जरा जास्तच गरमागरमी सुरू झाली. आता तर थेट लोकप्रतिनिधींवर हल्ला करण्याचा धक्कादायक प्रकारही झाला. आता हा हल्ला व त्यामागचा संशय नेमका काय आहे, हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, संगमनेरचा सहकार हा नगर जिल्ह्यातच नाही तर थेट राज्यभर चर्चेत असतो. संगमनेरला सहकाराची पंढरी समजलं जातं. गेल्या 40 वर्षात एकाच लोकप्रतिनिधींनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. जातीय तेढ असूनही या तालुक्यात शांतता राहिली. परंतु गेल्या विधानसभा निवडणुकीत या तालुक्याचं राजकारण बदललं आणि नव्या भिडूच्या हाती सत्तेच्या चाव्या आल्या. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा 40 वर्षात पहिल्यांदा पराभव झाला. पूर्वीचे भाजपचे व सध्या शिवसेना शिंदे गटाचे असलेले अमोल खताळ हे आयुष्यातील आपल्या पहिल्याच निवडणुकीत आमदार झाले. मुळात सहकाराची सगळी सूत्रे थोरातांच्या हातात आजही आहेत, परंतु फक्त आमदार बदललाय. त्यामुळे थोरात खताळ हा संघर्ष पुढील 5 वर्षे कायम राहील हे त्यावेळेस दिसत होतं, परंतु तो इतका टोकाला जाईल असं वाटलं नव्हतं. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी धांदरफळला राडा झाला. सुजय विखे पाटील यांच्या सभेनंतर गदारोळ झाला. त्यानंतर वातावरण फिरलं. या हल्ल्याचं भांडवल करण्यात आलं आणि वातावरण फिरलं. तो हल्ला पूर्वनियोजित होता असा आरोप झाला. हा राडाच खरं तर सत्तांतरास कारणीभूत झाला असं निकालानंतर सांगितलं गेलं. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीही संगमनेरचं वातावरण पेटलंय. संगमनेर येथील एका सार्वजनिक कार्यक्रमात आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला करण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. हल्ल्यानंतर पुन्हा भावनांचा स्फोट झालाय. हा हल्ला थोरातांच्या कार्यकर्त्यांनी नियोजन करून केलाय असा आरोप विखे खताळ यांच्या कार्यकर्त्यांनी केलाय. तर हल्ला करणारा माथे फिरू हा खताळांचाच कार्यकर्ता आहे असं थोरात समर्थकांच्या काही पोस्टवरून व्हायरल होऊ लागले. हल्ल्यानंतर संगमनेरमध्ये निषेध मोर्चा झाला. त्यात आमदार खताळांसह नेवाशाचे शिंदे गटाचे आमदार विठ्ठल लंघे व पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी थेट थोरातांचे नाव न घेता टीका केली. विखेंनी तर भाजपच्या लोकांना जिथं असेल तिथं ठोकून काढा असं एक माजी लोकप्रतिनिधी सांगत असणाऱ्या टेप आमच्याकडे आल्यात असा गंभीर आरोप केलाय. त्यानंतर वातावरण पुन्हा चिघळलं. विखेंनी संगमनेरच्या भाषणातही अनेक गंभीर आरोप केले. ते म्हणाले, एकाला अटक केली आहे, तो कुणाच्या संपर्कात होता, कुणाचे कॉल त्याला आले, कुणाचे मेसेज आले, याचा तपास पोलीस करतायत. ही ठोकशाहीची भाषा बरोबर नाही. 40 वर्षे तुम्ही तालुक्याच्या जीवावर सत्ता भोगली, आता जनतेनं तुम्हाला नाकारलं ते मान्य करा. विखेंनी थोरातांचं नाव न घेता त्यांच्यावर केलेले हे आरोप सध्या राज्यभर गाजतायत. आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला करणारा प्रसाद गुंजाळ हा नेमका कोण, तो कुणाचा कार्यकर्ता आहे, याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. संगमनेर तालुक्यात व्हायरल झालेल्या काही मेसेजेसवरून गुंजाळ व त्याच्या कुटुंबियाचे अमोल खताळ यांच्यासोबत आर्थिक संबंध होते, त्यातूनच हा वाद झाल्याचे सांगितले जाते. तर दुसरीकडे हल्ला करणाऱ्या गुंजाळचे वडील हे थोरातांचे कार्यकर्ते आहेत.
असं सांगणारे मेसेजेसही व्हायरल होत आहेत. संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनावणे हे हा सगळा तपास करत आहेत, परंतु समाज माध्यमांवर व्हायरल होणाऱ्या पोस्ट धक्कादायक नक्कीच आहेत. लोकप्रतिनिधींवर होणारा हल्ला गंभीर आहे. या घटनेच्या मुळाशी जाऊन शोध घेणं गरजेचं आहे. राजकीय वैमनस्य की आर्थिक वाद हा गुंता लवकरच समोर येईल, परंतु तालुक्याचं बिघडलेलं वातावरण पुन्हा रुळावर आणणं सोपं नक्कीच नाही. या घटनेचा निषेध जसा महायुतीने केलाय तसाच काँग्रेसनेही केलाय. स्वतः आमदार सत्यजित तांबे यांनी घटनेनंतर एक पोस्ट करत या हल्ल्याची तीव्र शब्दात निंदा केली. या घटनेसंदर्भात काँग्रेस नेते आणि माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी वक्तव्य करताना या घटनेचा निषेध केला. मात्र अशा घटनांचं राजकारण कुणी करू नये असा सल्ला विरोधकांना दिला. माझ्या सद्भावना शांती मोर्चात केलेल्या वक्तव्याला या घटनेशी जोडू नये असं देखील थोरात सांगायला विसरले नाहीत. हल्ला करणारा आरोपी नेमक्या कोणत्या पक्षाचा यावरून संगमनेर शहरात सोशल मीडियावर महायुती व महाविकास आघाडीकडून अनेक पोस्ट व्हायरल होत आहेत. तर बाळासाहेब समर्थकांच्या कॉल रेकॉर्ड देखील महायुती वतीने व्हायरल करण्यात येत आहे. त्यामुळे हल्ला करणारा आरोपी प्रसाद गुंजाळ याबाबत पोलीस तपासात काय निष्पन्न झाल्यावरच सत्य समोर येईल यात शंका नाही. सध्या सत्ताधाऱ्यांकडून या घटनेनंतर काही गंभीर सवाल उपस्थित करण्यात आलेत. विरोधकांनी तातडीने घटनेचा निषेध का केला? आरोपीचे फ्लेक्स व सोशल मीडिया खाते का बंद करण्यात आले? ज्यांचा संबंध नाही त्यांनी निषेध नोंदविणारे मेसेज का व्हायरल केले? असे प्रश्न उपस्थित करून सत्ताधारी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी या सगळ्या गोष्टी संशयास्पद असल्याचा आरोप केलाय. आता हे सगळं पोलीस तपासात समोर येईलच, परंतु संगमनेर तालुक्याचं राजकारण मात्र सध्या ढवळलंय एवढं मात्र नक्की. या हल्ल्याचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.